कारण की मी ब्रेकवर पाय ठेवला. आपल्या गाडीला नाही हँडब्रेक, हँडब्रेक आहे पण रिस्क नको बघा, गाडी सरळ खाली अशी उतारावर आहे. नाही ना ते उचलायचं की लावले गाडी. आणि इकडं परिसर बघा पूर्ण काळोख, बिबट्या इथूनच येतो वर आणि आम्ही मध्येच आहे त्याच्या. जाऊया मका बघा, गावाकडे बघा फ्रीमध्ये मका यावेळेस.
झाला पाक.
मग मागाशी आणलेला ना त्याचा कोळसा झाला.
पण त्याला विझवलं नाही ना.
नमस्कार मित्रांनो, आज आहे सुट्टीचा दिवस आणि फायनली आपण चाललो आहे कॅम्पिंगला. संध्याकाळचे वाजलेत सहा वाजून किती मिनटं झाले, सहा वाजून दहा मिनटं झालेत आणि निघालो आहे. jeep घेऊन चाललो आहे, jeep घेऊन चाललो आहे. आणि ॲक्च्युली ओला घेऊन जायचं होतं पण ओलाला नाही चार्जिंग, त्याच्यामुळं ओला ही कॅन्सल केली आणि म्हणलं आपण jeep ने कॅम्पिंग करूया. सगळ्या गोष्टी घेतल्यात, कॅम्पिंगचं सगळं सामान घेतलं आहे, जेवण बनवायचं सामान घेतलं आहे, टेंट घेतला आहे. यावेळेस आम्ही दोघंच आहे, बिल्डर आणि मी, त्याच्यामुळं फुल आज मजा येणार आहे. तर चला निघूया, कारण की उशीर झाला आहे. आमचा प्लॅन होता पाच वाजता निघायचा, म्हणजे अंधाराच्या आधीच टेंट लावून आपण टाईमपास करायला मोकळं झालं असतं. तर ठीक आहे, आता ऑलमोस्ट जेवढं आठवत होतं तेवढं सगळं घेतलं आहे, जे राहिलं ते नंतर बघू. तर ठीक आहे, आता निघूया.
बघितली का गाडी आम्ही कुठं लावले? आता बिल्डर गेलाय दगड मा दगड शोधायला, कारण की मी ब्रेकवर पाय ठेवला. आपल्या गाडीला नाही हँडब्रेक, हँडब्रेक आहे पण रिस्क नको बघा, गाडी सरळ खाली अशी उतारावर आहे. म्हणजे दगड आणला ना तर कसं टायराला दगडाचा एक सपोर्ट भेटेल आणि गिअरमध्ये तर गाडी तशी पुढे जात नाही, काहीच नाही, झिरो रिस्क आहे. पण कशाला जायची खाली डायरेक्ट, <laughs> नवीन वर्ष व्हायचं वाटोळं. बिल्डर शेट येतात ते पत्थर लेखे. पुढे टाकतो, पुढच्याच ह्याच्यावर टाक,
कुठे टाकतो का?
पुढे टाक, मागं हँडब्रेक आहे ना. काढू का ब्रेक, काढू का? ओके. तर आता इथं टेंट लावूया पहिला. बिल्डर जोपर्यंत व्ह्यूज कुठनं बघतोय.
तसं आव आग हमें खा जा.
काय नाही ना ते उचलायचं की. अडकव कोणता पण. टेंट बघा, आमचा टेंट लागलाय हा बघा. हा टेंट. इथं आता जेवण किंवा शेकोटी करायची. शेकोटीसाठी पाहिजेत लाकडं. चला पहिलं जाऊया लाकडं आणायला. हे ठेवूया, चल लाकडं घेऊन चल. फायनली आम्ही जळण आणलं आहे आणि आमच्या गाडीमध्ये हे ऑलरेडी होतं, कोणतं जनावर बिनावर आलं बिल्डर म्हणतो ह्याने दणकायचं त्याला. बाकी सेटअप रेडी आहे. बिल्डर जर हे दाखव जर आपला सेटअप सगळं काढू दे बाहेर. कुठे जा, इथं जायचं असं ठेव.
बस झालं, बसूया. हा यात दिसतोय की नाही?
दिसतंय. हम्म, आत्ता दिसतंय.
आत्ता बघा, मगाशी काळा दिसत होतं सगळं. आता बघा असा सेटअप लावलाय बघा इकडे. हे आणलं तर आम्ही लागतं वांडका. हे आपलं कॅम्पिंगचं सगळं साहित्य आहे. इथं लावले गाडी. आणि इकडं परिसर बघा पूर्ण काळोख. बिबट्या इथूनच येतो वर आणि आम्ही मध्येच आहे त्याच्या. खाली आग पेटलेली आहे. काय बिल्डर <laughs> वाट लागली आग पेटवता पेटवता आमची.
मस्त. त्याला पिन बसवून ठेवा त्या. म्हणजे मी लकी आहे की माझ्या जनरेशन मध्ये तर नाही होणार आहे, पण पुढची जनरेशन हे हारून बसणार.
हम्म.
नहीं करेगी, <laughs> राइट?
आता वाजले संध्याकाळचे आठ आणि बिल्डरचा कॉल चालला आहे बघा, त्याचा क्लायंटचा कॉल आला आहे आणि मी सोलतोय.
और फिर तू ड्रिंक करेगा, स्मोक करेगा, कोई अलाउ नहीं करेगा. लेकिन अपन उसी वे में जाएंगे ना जो कि बॉडी ने आदत लगा के रखा है.
ह्याला. तर ही आहे फिश.
स्टोरी में लास्ट देखा था तो उसके बाद एक वीडियो में दिखाया था वो,
ज्यावेळेस मी घरातनं निघालो ना त्यावेळेस मॅरिनेट करून ठेवलं, साधारणतः एक दीड तास झाला. ही आहे फिशचं हेड,
लेकिन वो जब भी भूकता है ना भाई, वो खतरनाक, वो
सुरमई आहे. ज्यावेळेस कराडला गेलो ना त्यावेळेस सुरमई फ्राय घेऊन आलो, मग सुरमई अख्खी एक सुरमई घेऊन आलो एक किलोची, कारण की थर्टी फर्स्टला मित्र पण येणार आहेत, पूर्णा स्वरूप सगळेजण येणार आहेत. बघा त्यांचेच मेसेज यायला लागले, स्वरूप पूर्णा हे सगळे येणार आहेत, तर त्यांच्यासाठी फिश आणलेली. तर बिल्डर म्हणला की आज आपण तसं पण मोकळंच आहे, तर म्हणलं चला म्हणला जरा बसूया पार्टी करत.
काम सेम काम तो मैं कर रहा हूँ, कुछ अलग तो है नहीं मेरे पास. शादी हो गया तीन साल पहले कोविड में, उसके बाद एक साल बाद बेटी हो गई, अभी बेटी हो गई तो की, और अपने का सेम काम है, बस मैं अपने पैसे के साथ थोड़े शौक पूरे कर लेता हूँ.
तर बघा हे हे हेड्स आहेत ना, हे जे मुंडकं आहेत ना, ह्याचं आम्ही करणार आहे करी. कारण की पूर्णा आणि स्वरूपला विचारलं तर ते म्हणले की आम्ही ह्याची करी काही खाणार नाही. तर म्हणलं आपण आहे तर करी बनवावी आणि भात तर आपला बनतो आणि लाकडं तर आहेच आपली, त्यामुळे स्टोव पेटवण्याची काही काही टेन्शन नाही.
तेरे को पता है मेरे को गाड़ियों का बहुत शौक, तो वही मैं पूरे करते रहता हूँ बस अपने.
आणि हे बघा एवढं मी सोलून ठेवले.
मैं कभी सोचता नहीं, बाकी मेरा कुछ शौक नहीं कि कुछ आईफोन लेना है, आईफोन लेना है.
आता बे मी आपलं वाट बघतोय बिल्डरची, बिल्डरचा कॉल कधी संपतोय, संपना झाला आहे.
फिर मैं गाड़ी लेता हूँ, वैसे लेता हूँ कि आईफोन दस आईफोन आ जाए बस.
तर त्या म्हणलं बसून बसून म्हणलं मका तरी खोलं सोलत बसावं, खायला तरी येईल आपल्याला.
तो वैसे मैं भाई खुद को फॉलो करता हूँ, बस सिंपल है अपना भाई.
तर ठीक आहे, बॅकग्राऊंडमध्ये तुम्हाला आवाज येतच असेल. तर मका सोलूया आणि त्याच्यानंतर बसूया.
और वही है कि उस टाइम से भी वैसे ही सोचा था जब मैं आया था, तो वैसे सोचा था कि जेन्युइन काम कर रहा है.
साधारणतः नऊ साडेनऊ तरी वाजतील.
मतलब अ, अभी देखना, दो हज़ार मेरा तेरह का सर्टिफिकेशन अभी तेईस चल रहा है और उसके दो तीन साल पहले मैं काम कर रहा हूँ, मतलब ऑलमोस्ट दस तेरह तेरह साल.
बाकी लाकडं तर मस्तपैकी आपले पेटलेत एकदम झकासमध्ये. थोडा ब्राईटनेस थोडा ॲडजस्ट करा, कारण की फारच ब्राईटनेस होतो ह्याचा. आता मका सोलत बसलोय मी. तर भात ऑलमोस्ट रेडी झाला आहे. याच्यात त्याच्यात थोडे पाणी टाकायला लागेल. बाहेर घातलं.
मी विसरलोच होतो माझा उद्या सेशन आहे.
किती वाजता आहे?
<laughs> साडेसातचा होता. माझ्या क्लायंटचा मेसेज आला ना, त्यावेळी मला कळालं कॅज्युअली.
कॅन्सल कॅन्सल.
हा, कॅन्सल. हा, श्याम लकी आहे मी.
बरं झालं बरं झालं. उद्या सकाळी जाता येईल आपल्याला.
साडेसातचा होता, मला लक्षातच नाही भिंचूत. मी चिल्ड.
आईला मका हे छोटा आणला रे मी, नाही तर याच्यात झालं असतं. तेल सगळं तिकडच्या साईडला गेलंय. तर आपण तळूया मका. बघा गावाकडे बघा फ्रीमध्ये मका. यावेळेस बिल्डर अरे हे नाही आणलं रे, चमचा नाही आणला मी.
हे तर आपलं हे घ्या ना काहीतरी.
काय
हा अं,
पण हे झालंय रे, झालंय बऱ्यापैकी. पण ठीक आहे, बिल्डर म्हणतो म्हणून करावं. काय डोळ्यात दूर जात. हा हा भात तर होतोय. अरे घातली तर फुल पेटायला लागले रे. लिंबू राहिला बिल्डर, नाही तर भारी लागला
हा, लिंबू शिवाय अधुरा अधुरा वाटतंय मला.
लिंबू. हम्म लिंबू मी त्या ह्याच्यात पिळला.
आणि फिश असताना लिंबू नाही आणला म्हणजे आपण
नाही नाही मॅरिनेट केलंय की लिंबूनी.
आणि केला.
हा मग अरे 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 हे बघ, अरे कसले वास कसा यायला लागला, एक नंबर. कधी का वास
हम्म.
रेडी का बघ बिल्डर, हॉटेलसारखी टेस्ट येते का बघ.
<laughs>
हा म्हण फक्त. <laughs> मीठ जास्त झालं का तिखट जास्त?
फक्त गरम आहे जास्त, पण ठीक आहे.
हां
पण जरासं ऑइली आहे. ऑइल जरासं कमी टाकायला.
आता ऑइल टाकत नाही, आता कमी टाकतो ऑइल ना.
हा, आता ऑइल टाकूच नका.
हे बघ कसं झालं. अरे इथं बघ. नाही नाही आता टाकत नाही. ऑइल घातली, हे बघ कसं झालं.
बेस्ट, एक नंबर झाला.
हां
अरे चवली काय मस्त वाटतंय.
आता मी खातो. बिल्डर जर बिल्डरवर जर तुम्हाला विश्वास नसेल तर मी बघा.
हा, <clears throat> गरम आहे आणि जास्त ऑइल आहे बस, बाकी टेस्टला बाप आहे.
गरम आहे. अरे कवळा आहे रे, कवळा आहे ना.
तुम्हाला बोलू, आता सेकंड अटेम्प्टमध्ये ना सेम ह्याच्यामध्ये मसाला जास्त टाका आणि तेल नका टाकू.
हां तिखट, ते तिखट जास्त टाकतो.
हा, तिखट जास्त टाका.
बरं आता बघा, आता बघा सेकंड आयटम चाललेला आहे आणि बिल्डरनी सांगितलं आहे की याच्यामध्ये तेल टाकू नका. काहीच टाकलं नाही, तेल टाकलं नाही, फक्त मसाला. मसाला म्हणजे आपली चटणी जरा जास्त टाकली. भात आपला, भातावर झाकण ठेवू का? उकळ.
बिल्डर आपण पाच हजार रुपये चार्ज करायला पाहिजे फॉर थ्री पीपल.
लिटरली करू शकतो, बेस्ट सर्व्हिस देऊ शकतो.
दीड हजार रुपये, दीड हजार रुपये एका लोक एक ह्याच्यावर हां हां
बेस्ट म्हणजे एक तर मी काय देऊ शकतो माहिती आहे का, म्हणजे आपल्या ह्याच्यामध्ये पाच हजारमध्ये दोन लोकांसाठी अर्धा किलो चिकन, म्हणजे हा तीन लोकांसाठी एक किलो चिकन.
हां तीन तीन लोक एक किलो चिकन.
चला दिलं एक किलो चिकन आम्हीच बनवणार.
हां हां हां
दुसरी गोष्ट, एक पाच किलोमीटरची तुम्हाला टूर देणार फोर व्हीलरमधून, पाच किलोमीटरची तुम्हाला टूर देणार.
हां
आणि तिसरी गोष्ट अं, बोलचे बोलाल ना, हे का बोलतात त्याला, अं, नदी बिदी थोडंसं फिरवणार, माउंटेन थोडं थोडंसं फिरवणार.
हां बिल्डर हां
आणि काय करू शकतो, ट्रॅकिंगला घेऊ शक मॉर्निंग ट्रॅकिंगला घेऊन जाऊ शकतो.
वाल्मिक साईडला ट्रेकिंग बहिरीला घेऊन जाऊ शकतो.
हां म्हणजे काही पण जो जो त्यांचा चूज, आपण दोन तीन ऑप्शन देऊ शकतो. आणि काय पाच, हां आणि पाच किलोमीटरची तुम्हाला पूर्ण राईड, म्हणजे फोर व्हीलरमधून ओपन जिप्सी.
पाच हजारमध्ये तीन तीन माणसं बरोबर आहे. हां
आणि हेच फूडमध्ये तुम्हाला हां जर पिणार आहे तर ते देऊ शकतो पाच हजारमध्ये.
एक ओल्ड मंकचा कंपा देऊ <laughs> फ्रीमध्ये जर दारू पिणार.
कारण आम्ही जर एवढं करणार तर आम्ही आमचं काम धंदे सोडून करणार, ते करणंच आहे.
हां हां
इनफ आहे. अजून कोणाला काय सुचत असेल की भाई करू शकतो तर करा, आम्ही रेडी आहे.
हां हां
आणि
हे बघा आता बघा आम्ही बघा इथं मका सोडला. मका गा गावातलाच मका बरं का. म्हणजे ज्या माणसाकडून आम्ही हा जो मका आणलेला त्या माणसाला म्हणलं की गावातला आहे का, तो म्हणला आमच्या शेतातलाच आहे.
करत हॅलो,
बाकी बघा इथं
अगं मलाच आठवत नाही ती कपड्याबरोबर गेली का कुठं गेली.
हे बघा आता हे असलं तुम्हाला कुठंच भेटणार नाही असलं.
नाही का, जाऊ दे मग, बॅगेत पण नाही, त्या पोपटी बॅगेत आहे,
आता इथं बघा इथं भात शिजतोय, भात शिजतोय. इथं बनवणारे आम्ही हे पाणी उकळतोय ह्याच्यासाठी कालवणासाठी.
पोपटी बॅगेत बघ जरा, बघ बोलता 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 बघ.
बाकी कुठे गेलं रे मच्छीचं? हे बघा आम्ही बनवणार आज मच्छी. कडक म्हणजे मी पाच पीस आणले, आता तोंडापर्यंत <laughs> माझी हीट लागते माहिती आहे
माझ्या इकडं पायापर्यंत राहते, मी पाय इकडे केले.
का. हां मग
ते अजून एक पीस राहिला,
ते तोंड आहे मुंडका आहे, तो नाही खाणार तो, त्याची करी बनवतात.
टाका तो. कशाला करी बनवत बसायचं, एवढा वेळ आहे का आपल्याकडे?
राहू दे ना, उद्या नंतर, उद्या परवा बनवू, राहू दे.
झाला पाक.
मग मागाशी आणलेला ना त्याचा कोळसा झाला.
पण त्याला विजवलं नाही ना, वो बहन
नाही नाही, त्याला विजवायचा की.
माँ बहन कर देगा वो, अम्मा बहन पे आ जाएगा वो.
हम्म.
ट्राय करा.
तर हे बघा, आम्ही संध्याकाळचे वाजले साडे साडे दहा वाजलेत. हे बघा, फिश आमची ऑलमोस्ट रेडी आहे. बिल्डर वासले भारी होते रे
भाताचा वास आहे
माशाचा.
मला, तर भाताचा वास येतो मगासपासून टाकल्यापासून. बस बस बस, एक मिनिट, दोन मिनिटं, दोन दोन बस.
हम्म. तीन काय की दोन मी खातो.
हा हा ठीक आहे.
खाऊन सांग बघू टेस्ट.
फिश तर एकदम अशी मऊ झाले.
वास तर भारी होते.
हा, वास तर भारी येतो एकदम, क्लास येतोय. भाताचा पण वास खूप खतरनाक येतोय.
आहे का बरोबर?
हम्म
शिजलंय का
शिल्लक परफेक्ट.
एकदम? हे बघा. हम्म.
तर आता सकाळचे वाजलेत सात आणि मागचा बॅकग्राऊंड बघून तुम्हाला वाटलं असेल की कुठे आहे. तर झालं काय माहिती आहे काय, ज्यावेळेस आम्ही ते चिकन फ्राय केलं, जेवलो आणि टेंटमध्ये गेलो झोपायला. ब्लँकेट वगैरे काही जास्त काही आणलं नव्हतं, पण एक एक चादर होती आमच्या अंगावर. आणि काहीतरी आम्ही किती वाजता झोपलो माहिती आहे का, बारा का साडेबाराला आम्ही गेलो टेंटमध्ये आतमध्ये. आणि जोपर्यंत बाहेर आमचं ते लाकूड जळत होतं ना तोपर्यंत एकदम व्यवस्थित होतं. टेंटला पण थोडी गरमी लागत होती. आणि जसं की लाकूड संपलं साधारणतः किती तीन का साडेतीनला, तीन का साडेतीनला असली भयानक थंडी वाजायला लागली ना, म्हणजे ते आमच्यावरची अंगावरची जी चादर होती ना तीच एकदम थंड पडली, बर्फासारखी थंड. आम्ही काय केलं, पट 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 टेंट सगळा निपटवला, म्हणजे जसा होता तसा टेंट गुंडाळला. हे बघा <laughs> आता सकाळचे बघा किती वाजले, झोप पण काय आलीच नाही, सात अडतीस झाले. <clears throat> जसा टेंट होता तसा आणला, आता गाडीतनं जस्ट काढला, म्हणलं गुंडळून ठेवावं. सांगण्यासारखं आता काही नाही, तुम्हाला आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.